आंदोलनकर्त्या शिवसैनिकांना अपमानास्पद वागणूक देणाऱ्या नंदुरबार तहसीलदार नितीन गर्जे यांच्यावर कारवाई करून अहवाल सादर करण्याच्या सूचना विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिले आहे. याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख अरुण चौधरी यांनी मुंबई येथे विरोधी पक्षनेत्यांसह राज्याचे मुख्य सचिव, महसूल यांना निवेदनाद्वारे लेखी तक्रार केली आहे. शिवसेनेच्या उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख अरुण चौधरी यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे की शिवसेनेच्या वतीने 18 जुलै रोजी सातत्याने होणाऱ्या अतिरेकी कारवाया विरोधात केंद्र शासनाने ठोस भूमिका घ्यावी या मागणीसाठी नंदुरबार तहसील कार्यालयावर धरणे आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आलाय. याप्रसंगी पूर्वसूचना करूनही नंदुरबार तहसीलदार नितीन गर्जे निवेदन स्वीकारण्यासाठी उपस्थित राहिले नाहीत तथा पर्यायी व्यवस्था न करता शिवसैनिकांच्या भावना दुखावल्यात. याबाबत नंदुरबार जिल्हा संपर्क प्रमुख तथा माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, जिल्हा प्रमुख अरुण चौधरी, विधानसभा संपर्क प्रमुख सुनील पाटील, तळोदा तालुका प्रमुख प्रवीण वळवी यांच्या शिष्टमंडळाने विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या कार्यालयात भेट घेऊन घडलेल्या प्रकाराची माहिती घेत तहसीलदार नितीन गर्जे यांच्यावर कारवाईची मागणी केली आहे. यावर नंदुरबार जिल्हाधिकाऱ्यांनी संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून कारवाईबाबतचा अहवाल सादर करण्याच्या सूचना श्रीयुत दानवे यांनी दिल्या आहेत. जिल्हा प्रमुख चौधरी यांनी राज्याचे मुख्य सचिव, महसूल मंत्री यांनाही याबाबतचे निवेदन मंत्रालयात दिले आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News network, Shahada.
आज दिनांक 19 जुलै रोजी मान्य जिल्हाधिकारी साहेबांकडे आम्ही शिवसेनेच्या वतीने नंदुरबार जिल्ह्याचे जे तहसीलदार आहेत नितीन गर्जे यांच्या संदर्भात एक लेखी तक्रार केली आहे. तक्रारीचं कारण असं आहे की दिनांक 18 जुलै रोजी नंदुरबार जिल्ह्यामध्ये आम्ही पूर्ण एक आंदोलन आयोजित केलं होतं. काश्मीर खोऱ्यामध्ये आतंकवाद्यांनी जो धुमाकूळ घातलेला आहे त्याच्या निषेधार्थ संदर्भात आम्ही नंदुरबार जिल्ह्यामध्ये एक आंदोलन केलं आणि जे शहीद जवान झाले त्यांना श्रद्धांजली वाहून केंद्र शासनाच्या निषेधार्थ आम्ही ते आंदोलन केलं होतं. आणि त्या आंदोलनाच्या संदर्भात निवेदन देण्यासाठी आम्ही माननीय नितीन गर्जे यांना पूर्व सूचना दिलेली होती की आम्ही निवेदन द्यायला येत आहोत. पूर्व सूचना दिल्यानंतर देखील संबंधित अधिकारी तिथे कोणीही उपस्थित नव्हतं. उलटबाजी, कुठलाही अधिकारी तिथे उपस्थित नसताना आम्हाला तिथे परत आंदोलन करावं लागलं आणि ते आंदोलन केल्यानंतर तिथले नायब तहसीलदार गावीत आले आणि त्यांनी आमचे आंदोलन स्वीकारलं. असा बेजंब तहसीलदाराविरोधात कारवाई व्हावी अशा संदर्भातली मागणी आम्ही महाशय जिल्हाधिकारी साहेब आणि शिवसेनेचे विरोधी पक्ष नेते विधान परिषदेचे अंबादास दानवे साहेब यांच्याकडे तक्रार केली आहे आणि याच्यावर कारवाई करावी अशा स्वरूपातली मागणी करत आहोत. तसेच नंदुरबार जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकाला वेठीस धरायचं काम हा तहसील करत आहे. बऱ्याच तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत आणि ठेकेदार म्हणजे वाढूचे ठेकेदारांकडनं पैसे घ्यायचे आणि सामान्य नागरिकांना त्रास द्यायचे एवढेच उद्योग हा तहसीलदार करीत असतो असं आमच्याकडे लेखी तक्रारी आलेल्या आहेत.